ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्यात महाराष्ट्राच्या दोन सुपुत्रांना वीरमरण आलंय. पाकिस्तानच्या गोळीबारात कोल्हापूरचे Rishikesh Jondhale आणि नागपूरचे Bhushan satai शहीद झाले. या दोन्ही जवानांना त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येत आहेत. कोल्हापूरमध्ये भूषण कोल्हापूरमध्ये Rishikesh Jondhale यांच्यावरती अंत्यसंस्कार होत आहेत, तर नागपूरमध्ये Bhushan satai यांचंही पार्थिव आणण्यात आलेलं आहे, त्यांच्या मूळ गावी पोहोचलंय. विजय केसरकर कोल्हापुरातून आपल्याला अपडेट देत आहेत. विजय.
नम्रता, अतिशय शोकाकुल वातावरण आहे ते या ठिकाणी भैरेवाडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी ऋषिकेश हे सैन्यामध्ये भरती झाले होते आणि दोन वर्ष फक्त यांची सर्व्हिस झाली आणि जम्मूमध्ये असताना शहीद झाले. तर अतिशय शोकाकुल वातावरण, संपूर्ण गाव आहे, संपूर्ण परिसर आहे तो या ठिकाणी अखेरचा निरोप देण्यासाठी आलेला आहे. सगळ्यात दुःखद घटना म्हणजे आज भाऊबीज आहे आणि ऋषिकेश हे एकुलते एक होते आणि त्याची लहान बहीण ती या ठिकाणी आहे आणि आज भाऊबीजेचा सण असताना त्याच दिवशी भावाला अखेरचा निरोप द्यावा लागतोय, याच्यासारखं दुर्दैव या ठिकाणी नाही. त्याचबरोबर या सगळ्या या ठिकाणी जिल्ह्यातील सगळे मान्यवर, पालकमंत्री असतील, मंत्री असतील, हे सगळे या ठिकाणी आपल्या लाडक्या सुपुत्राला अखेरचा निरोप देण्यासाठी या भैरेवाडी या गावामध्ये आलेले आहेत. ज्या शाळेच्या प्रांगणामध्ये ऋषिकेश वाढला, शिकला, त्याच प्रांगणामध्ये आज ऋषिकेशला अखेरचा निरोप दिला जातोय. ऋषिकेश हा एकुलता एक असल्यामुळे सुरुवातीला घरातल्यांनी सैन्यात भरती व्हायला विरोध केला, मात्र पहिला प्रयत्न करतो असं म्हणून ऋषिकेशने घरातल्यांना समजावलं, मात्र पहिल्या प्रयत्नातच ऋषिकेशने सैन्यामध्ये भरती होऊन दाखवलं. स्पोर्ट्समध्ये अतिशय उत्कृष्ट असा होता. नॅशनल लेवलला त्याने अनेक पदकं आहेत ती मिळवली होती आणि त्यामुळे त्याला चांगले पद्धतीने भरती होत आलं. अवघ्या दोन वर्षाची सर्व्हिस झाल्यानंतर अवघ्या विसाव्या वर्षी वीरमरण आलेलं आहे ऋषिकेश यांना. नम्रता.
विजय, धन्यवाद या माहितीबद्दल. Rishikesh Jondhale यांना पाकिस्तानशी लढताना वीरमरण आलेलं आहे. कोल्हापूरचे सुपुत्र Rishikesh Jondhale, त्याचबरोबर नागपूरचे Bhushan satai यांनाही पाकिस्तानसोबतच्या लढ्यामध्ये वीरमरण आलेलं आहे. महाराष्ट्राच्या या दोन्ही सुपुत्रांना एबीपी माझाची आदरांजली. याचा बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक.